पुनावळे येथील इला सोसायटी बाहेरील चितळे मिठाईवाले यांचे मिठाईचे दुकान व त्याला लागून असलेल्या न्यू पुना बेकरी व हार्डवेअरचे शॉप चोरट्यांनी फोडले असून दुकानातून रोख रक्कम चोरून नेली आहे. हा प्रकार शनिवारी दिनांक पंधरा रात्री ते रविवारी दिनांक सोळा सकाळी सात वाजता या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी वैभव विद्याधर अफजलपूरकर, वयवर्ष तेहतीस, राहणार चिंचवड यांनी रावेत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचे चितळे मिठाईवाले तसेच न्यू पुना बेकरी नावाच्या दुकानाचे लोखंडी शटर तसेच जवळ असलेल्या आदित्य विवेक काकडे, राहणार पुणे यांचे श्रीपाद हार्डवेअर नावाच्या दुकानाचे शटर चोरट्यांनी उचकटले आहे. दुकानात प्रवेश करत चोराने ड्रॉवरमधून श्रीपाद हार्डवेअरमधून पंचवीस हजार सातशे ऐंशी रुपये रोख तसेच पाच हजार रुपयांचे चांदीचे नाणे चोरलेत. तसेच चितळे मिठाई शॉपमधून आठ हजार रुपये रोख व पुना बेकरी येथून तीस हजार रुपये असा एकूण अडुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये चोरून नेलेत. यावरून रावेत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस चोराचा शोध घेत आहेत.